प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
वादळी वारा आणि जोरदार पावसामुळे काल सायंकाळच्या सुमारास तालुक्यातील सातारे परिसरात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे पाहायला मिळाले. काही ठिकाणी झाडे उन्मळून पडली, तर अलकाबाई मच्छिंद्र बहिराम या आदिवासी महिलेचे घर पडल्याने घरातील संसार उपयोगी साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. सदर महिलेला कोणताही आधार नसल्याने तिचा संसार उघड्यावर पडला आहे. सदर महिलेला शासन स्तरावरून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी या वयोवृद्ध महिलेने केली आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी विठ्ठल गोसावी, सातारे.